तास तरी विद्युत पुरवठा द्यायला हवा, जेणेकरून शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरिता मेंटेनन्सची कामे वेळेवर होणे गरजेचे आहे, परंतु ही कामे वेळेवर होत नसल्याने अनेकदा वीज पुरवठा खंडित होतो आणि याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागतो. अध्यक्ष महोदय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील विद्युत विषयक समस्या सोडवण्याकरता आपण विशेष प्रयत्न करत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभाग पुरवणी मागणी पुरवणी मागणी चर्चा बाब क्रमांक चौऱ्याण्णव पान नंबर चौसष्टवर सार्वजनिक बांधकाम विभाग बोलण्यास मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात असलेल्या महामार्गावर पुलाची उंची व रुंदी कमी आहे. या याचा परिणाम म्हणून अतिवृष्टी झाल्यास नदीतील पुराचे पाणी शेतकऱ्याच्या शेतातून वाहते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे महामार्गावरील सर्वच पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, सदर पुलाच्या बांधकामांना नाबार्ड योजनेतून मंजूर दिल्यास ही विकास कामे करणे सोयीस्कर होईल. अध्यक्ष महोदय, राज्य रा, राज्य रस्त्याची स्थिती अत्यंत बिकट असून बऱ्याच रस्त्याचे डांबरीकरण भाग पूर्णतः उडून उखडून गेलेले आहे. त्यामुळे राज्याची रस्त्याची सुधारणा करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, पालम तालुका येथे शासकीय विश्राम नसल्याने विश्रामगृह नसल्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात येणाऱ्या गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यातील.